कि हम यहाँ गा न सके और गा के अगर उठ जाए तो ऐसा बरस कि कोई सूखा घर को जा न सके. याची गरज सगळ्यांना आहे. हे आज चालू आहे परंपरेने, पण हे सगळं विसरत चाललेलं आहे. आज काय झालेलं आहे? पैसा बन गया परमेश्वर, औरत बन गई गुरु, बच्चे बन गए चेले, तो मैं भजन किसका करूं? पहले होती थी बुजुर्गों के मर्जी से शादी, अब किया जाता है छोरा छोरी को यहाँ राजी. देख ली हमने ये ईश्वर तेरी दुनियादारी, और मुंह से मांगे पति 12 बरस की छोरी. बाप बेटी के लिए सोचता है करना क्या, और बेटी कहती है किया प्यार तो अब डरना क्या. हा कलियुगाचा महिमा आहे. हे महात्मा लोक बसलेले, हे बी बायका करू शकत होते. काय माणसं नाही का? उठा एखाद्याने की यांचे कपडे घाला बरं, लाज वाटेल आपल्याला. काय साधी गोष्ट आहे का? त्यांनी लाज शरम सगळी सोडून दिलेली आहे. त्याच्यासाठी काय 700 वर्षापूर्वी जे आज घडतंय ते सांगितलं कबीर महाराजने. भुका प्यासा साधू आय, वाको चुटकी देवे नाय. जर आपल्या दारापुढे भुका प्यासा साधू आहे तर आपण त्याला देत नाही. भुका प्यासा साधू आय, वाको चुटकी देवे नाय, राजदंड आन पडे दौडा दौडा भागा जाय. एखादी दंड असला तर लगेच पळत जातो. जाके रुपया देके ऊपर से जोडे खाय, ऊपर से देवे गाली. काय वरतून शिव्या सुद्धा देतो. पण आज तो काय आहे की या लोकांनी, या महात्मा लोकांनी, या संतांच्या कृपेने आपण हे भजन पूजन करतोय. फक्त एक तुम्हाला थोडस महत्वाचं असं सांगायचं आहे, काही दिवसानंतर तुम्हाला आपोआप कळेल, पंतप्रधान योजनामध्ये दिल्लीच्या ऑफिसमध्ये चालू आहे आमच्याबद्दल विषय, लक्षात ठेवा. पंतप्रधानांनी साफसफाईचं केलेला कचरा ते तिथे आमचं गीत गेलेलं आहे आणि ते हिंदीमध्ये चालणार आहे. किती झाले वीर रणधीर, आम्ही काय म्हटलंय, किती झाले वीर रणधीर, किती असतील आणि किती होतील, परी बिन जोड, परी बिन जोड मोदी सरकार, परी बिन जोड मोदी सरकार. उचलले स्वच्छतेचे अभियान, देश हा कचरा मुक्त करणार जी.
देश हा कचरा मुक्त होणार.
हा देश साधू संताचा, वीर भक्ताचा, वीर मातेचा अज्ञानाने कचरा केला फार, अज्ञानाने कचरा केला. देश हा कचरा मुक्त करणार मी. याच्यावर त्यांचं काय चाललेलं आहे की कचरा कोणचा, एक तर कचरा आपण करतो तो कचरा, आणि एक तो विदेशामध्ये गेलेला आहे कचरा, तो आणायचा आणि तो मुक्त करायचा आहे. परंतु आता भारूनच म्हटले तर नाथ महाराज म्हणतात, सोन्याची द्वारका न दुधातल्या खारका, सोन्याची द्वारका दुधातल्या खारका, विठोबा सारखा असावा, अहो विठोबा सारखा असावा, पण तोंड चोपड्या नसावा. हो, सोन्याची द्वारका दुधातल्या खारका, सोन्याची द्वारका दुधातल्या विठोबा सारखा, विठोबा सारखा. माळा घातलेले आहे, तोंड चोपड्या नको. नाथ महाराज म्हणतात, एकनाथ महाराज, शेतात जोंधळा आणि शेतकरी आंधळा, शेतात जोंधळा, शेतात जोंधळा, शेतकरी आंधळा, शेतकरी आंधळा नसावा, शेतकरी आंधळा नसावा, शेतकरी आंधळा नसावा, पण एकतरी डोळा. हो, थोडे मधीच्या मध्ये आठवण आली. पूर्वी ह्या 60-70 वर्षाच्या अगोदरचे जे असतील त्यांना सांगतो, आपलं लग्न जेव्हा जमायचे लोक तर मोठे लोक जमवायचे. काय पोरगी पसंत करायचे घरातले मोठे लोक ठरवायचे. आता पोरापोरींना विचारावं लागतं. आता त्या लहानपणीच लग्न व्हायचे, आमचं पण ठरलं होतं त्याला. महाराज लोक म्हणायचे शेजारी पाजारी, काय पोरगी चांगली आहे. पोरगा पोरगी पाहत नव्हते, काय मुलगी चांगली हो, आम्हाला मध्येच गुदगुल्या फुटायच्या. अरे काय खानदानी घराणं हो, आम्हाला आणखी वाटायचं.
मनात विचार केला, दुल्हन का चेहरा मोहल्ले भर के मन पसंद निकला. काय सगळ्यांना आवडते, आम्ही पाहिली मी. दुल्हन का चेहरा मोहल्ले भर के मन पसंद निकला, मुझे लगा मेरा मुकद्दर हिमालय से भी 2-4 फुट ऊंचा निकला. मगर जब मिलन की घड़ी आई, जब मिलन की घड़ी आई तो मैंने घूंघट उठा के देखा तो उसका एक बाजार बंद निकला. म्हणून नाथ महाराज म्हणतात, शेतात जोंधळा आणि शेतकरी आंधळा, शेतकरी आंधळा नसावा, शेतकरी आंधळा नसावा, शेतकरी आंधळा नसावा, पण एकतरी डोळा असावा. अहो गावात हवेली, एकच हवेली हा. गावात हवेली न वाड्यात झोपडी, गावात हवेली वाड्यात झोपडी, घरात म्हातारी असावा, घरात म्हातारी असावा, घरात म्हातारी असावा, पण तोंड बडबडी नसावा. हो चालण्याचा हेकडा भलता ताट होता आपण बी. चालण्याचा हेकडा न दिसण्याचा फकडा, चालण्याचा हेकडा, चालण्याचा हेकडा दिसण्याचा फकडा, पहलवान गडी असावा, पहलवान गडी असावा, पहलवान गडी असावा, पण सुरत हिजडा नसावा. पहलवान, अहो पहलवान गडी असावा, पण हो गळ्यात माळा, मनाचा मंदन कपाळी गंध, लावा लावा, मनाचा मंदन कपाळी गंध, गळ्यात माळा असावा. अहो मनाचा मंद कपाळी गंधन, गळ्यात माळा असावा, आणि गळ्यात माळा असावा, पण पोटात काळा नसावा. एकनाथ भजनी असावा, एकनाथ भजनी असावा, पण सद्गुरु चरणी ठसावा. एकनाथ भजनी असावा, पण सद्गुरु चरणी ठसावा. तो सोन्याची द्वारका दुधाचा खारका, सोन्याची द्वारका दुधाचा खारका, विठोबा सारखा असावा, विठोबा सारखा असावा, विठोबा सारखा असावा, पण तोंड चोपड्या नसावा. आता परत प्रश्न कसा आहे? सास तीरथ, काय तीर्थ जाऊ दे, पण आपल्या घरची सासूच तीरथ. सास तीरथ, ससुरा तीरथ, आधा तीरथ साली, अरे माँ बाप तो नदी नाले, सब तीरथ है घरवाली. सद्गुरु बाबा नंदनाथ
की जय.
बोलणार तर बंद पड.
ओ
जय विलासनाथजी महाराज.
हो डाबलीकर म्हणा.
गडबड गडबड.
ओ बदाने, ओ राजू बदाने, राजू बदाने, ओ बदाने.
ए राजू, राजू बदाने.